सत्य, ठळक व निर्भीड, SAKSHAM NEWS. प्रभाग क्रमांक 4 मध्ये नगरसेवक पदासाठी विशाल वाघमारे प्रधान यांच्या नावाच्या चर्चेला उधाण. प्रभागातील जनतेचा निवडणूक लढवण्यासाठी आग्रह. सध्या नगरपालिकेचे बिगुल वाजले असून जत शहरात चर्चेत असणारा प्रभाग क्रमांक 4 येथे अत्यंत चुरस होण्याची दाट शक्यता आहे. हा प्रभाग अनुसूचित जमाती पुरुषसाठी आरक्षित झाला असल्यामुळे सर्वात जास्त इच्छुक उमेदवार या प्रभागातून असल्याचे सोशल मीडियाद्वारे समजते. यामध्ये आमदार गोपीचंद पडळकर यांचे सच्चे शिलेदार विशाल प्रधान वाघमारे या प्रभागात गेल्या वर्षापासून सातत्यपूर्ण काम करत असल्यामुळे विशाल वाघमारे यांना प्रभागातील जनतेतून चांगली पसंती मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. त्यांनी प्रभागातील जनतेचा सातत्यपूर्ण संपर्क कायम ठेवत विविध विकास कामे प्राधान्य देत प्रभागातील प्रत्येक घराची खडानखडा माहिती, होम टू होम जनसंपर्क, सर्वच पक्षातील कार्यकर्त्यांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध ही विशाल वाघमारे यांच्या जमेच्या बाजू आहेत. त्यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय मिळेल असे या प्रभागातील नागरिकांचे मत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी बळ दिल्यास विशाल वाघमारे यांचे पालिका प्रवेशाचे स्वप्न साकार होऊ शकते असा त्यांच्या समर्थकांना ठाम विश्वास आहे. फक्त आणि फक्त प्रभागाचा विकास हेच ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपले काम चालू ठेवले आहे. या प्रभागात मोठ्या प्रमाणात आमदार पडळकर यांच्या माध्यमातून निधी दिला आहे. येत्या काळात आणखी निधी आणण्यासाठी विशाल वाघमारे प्रधान प्रयत्नशील असतील. तसेच आधार फाउंडेशनच्या माध्यमातून दरवर्षी सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक उपक्रम राबवणे, यामध्ये महिलांसाठी खेळ पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला होता. प्रभागात डासांचा प्रादुर्भाव झाल्याने नगरपालिकेकडून डास फवारणी करून घेणे, प्रभागातील जनतेच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर काम करतात. त्यांच्या निवडणूक लढवण्याच्या निर्णयामुळे सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळेल असे या प्रभागातील नागरिकांचे मत आहे.